नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. तसंच सार्वजनिक उद्योगांच्या विक्रीसंबंधी नीती आयोगाच्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता या बैठकीत देण्यात आल्याची माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद आणि जितेंद्र सिंह उपस्थित होते. जम्मू आणि काश्मीरमध्ये फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी 500 कोटींचा निधी देण्याचा निर्णयही या बैठकीत घेतला असल्याची माहिती रविशंकर प्रसाद यांनी यावेळी दिली. डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी स्थापण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. मूलभूत विज्ञान विषयांच्या अभ्यासासाठी ओडिशातील बेरहमपूर इथं आयसर संस्थेची उभारणी करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत घेतला असं या परिषदेत सांगण्यात आलं. नवी दिल्लीत आज पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेऊन त्याला सोडून देण्यात आलं. मात्र भारत सोडून जाण्याचे आदेश या कर्मचाऱ्याला देण्यात आले आहेत. दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. महमूद अख्तर असं या कर्मचाऱ्याचं नाव असून त्याच्याजवळ महत्वाची संवेदनशील कागदपत्र सापडली अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणी भारतानं पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीद यांना समन्स जारी केलं. त्यानंतर बसीद परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात हजर झाले आणि नंतर अख्तरला देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तान उच्च आयुक्त कार्यालयात महमूद अख्तर व्हिसा विभागात कार्यरत होता. या महमूद अख्तरला मदत करून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील 2 रहिवाशांना अटक करण्यात आली आहे. महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला संरक्षण विषयक संवेदनशील कागदपत्र पुरवल्याचा आरोप या दोघांवर ठेवण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकरणी आणखी काही व्यक्तींचा तपास सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. गेल्या 1.5 वर्षापासून या दोघांचं हे काम सुरू असून याच्याशी संबंधित व्यक्ती प्रत्येक महिन्यात एकदा भेटत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदी राहण्यासाठी तुकाराम मुंढे हे पात्र नसून त्यांच्या हकालपट्टीचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनाविलंब घ्यावा असा आग्रह शिवसेना नेत्यांनी धरला आहे. नवी मुंबई महापालिकेतल्या 105 नगरसेवकांनी एकमतानं मुंढे यांच्याविरुद्धचा अविश्वास प्रस्ताव मंजूर केला आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी लोकशाहीचा आदर करून मुंढे यांची हकालपट्टी करावी असं या नेत्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्यांनी मात्र मुंढे यांना आपला पाठिंबा असल्याचं दर्शवलं आहे.
भ्रष्टाचार उघडकीला आणणाऱ्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी मुद्दाम कुणी लक्ष्य करत असेल तर योग्य नाही, असंही त्यांनी सूचित केलं आहे. राज्याचं नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडेच असल्यानं मुंढे यांच्याबाबतचा निर्णय मुख्यमंत्रीच घेतील. दिव्यांगांचं पुनर्वसन आणि अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापन करण्याची योजना केंद्र सरकारनं तयार केली आहे. तसंच भारतीय चिन्ह भाषेविषयी संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थवरचंद गहलोत यांनी स्कॉटलंडमधील एडिनबरा इथं रिहॅबिलिटेशन इंटरनॅशनल वर्ल्ड काँग्रेसमध्ये बोलताना दिली. दिव्यांगांना आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवून आणि त्यांना कौशल्य आधारित प्रशिक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष कृती कार्यक्रम आखण्यात येत असल्याचं गेहलोत यांनी सांगितलं. भारतात दिव्यांगांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार आपल्या सरकारनं घेतला असल्याचंही गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. उस्मानाबाद इथं श्रमिकांचा नेता भाई उद्धवराव पाटील या पुस्तकाचं प्रकाशन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज झालं. भारत गजेंद्रगडकर यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. देशातल्या कष्टकरी, शेतकरी आणि शेतमजुरांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी देशाला भाई उद्धवराव पाटील यांच्यासारख्या नेत्याची गरज आहे, असं पवार यांनी यावेळी सांगितलं. हैदराबाद मुक्तीसंग्राम तसंच संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं पाटील यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही, असं ते म्हणाले. विधिमंडळ आणि संसदेत उद्धवरावांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केलेली भाषणं आमच्यासारख्या नवोदितांना अस्वस्थ करणारी होती, असं पवार यांनी सांगितलं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्धवराव पाटील यांचं कार्य समाजातल्या शेवटच्या घटकासाठी होतं, असं बागडे यांनी सांगितलं. पुस्तकाचे लेखक भारत गजेंद्रगडकर यांचा पवार यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. आज पायदळ सैन्य दिवस आहे. यानिमित्त आज मुंबईत कुलाव्यातल्या कांगरा उद्यान युद्ध स्मारकावर आदरांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे सैनिक संमेलनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.